लोकसभा निवडणुकीच्या तारखा ह्या जाहीर झालेल्या आहेत आणि सोबतच आता आचारसंहितासुद्धा लागलेल्या आहेत. परंतु जर करता या आपल्या Nanded लोकसभेचा जर चित्र आपल्याला एकंदर विचार केला तर या येत्या काळामध्ये अर्थातच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही मतदान करणारे मतदार आहेत, नेमकं त्यांचं म्हणणं काय आहेत, या निवडणुकीमध्ये कोणत्या मुद्द्याला धरून ते मतदान करणार आहेत, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. दादा, काय सांगाल, कुठून आहात तुम्ही?
रोही पिंपळगाव.
रोही पिंपळगाव. बरं, येत्या काळामध्ये लोकसभा निवडणुका ज्या आहेत, असा कुठला वाटतो की या मुद्द्याकडे पाहून, म्हणजे एखादा मुद्दा असेल ना, त्या मुद्द्याकडे पाहून तू मतदान करणार आहेस, कुठला मुद्दा आहे?
मराठा आरक्षण ओनली, फक्त आणि फक्त मराठा आरक्षण, त्या मुद्द्यावरच मतदान करणार.
हां, बरं बरं. आता येत्या म्हणजे लोकसभेच्या निवडणुका ह्या जाहीर झालेल्या आहेत, असा कुठल्या मुद्द्याकडे पाहून तुम्ही मतदान करणार आहात?
आता कुठल्या करो बापू,
कुठला मुद्दा असं नाही एखादा,
आम्हाला कुठलाही मुद्दा लागत नाही.
म्हणजे तुमचं गाव कुठलं आहे?
खंबाळा रेल्वे स्टेशन, मुगट, मुदखेड,
हा, कुठले मुद्दे आहेत गावामध्ये?
मुदखेड
गावामध्ये कुठले मुद्दे आहेत?
कुठले असले तरी आम्हाला कोणाचीच गरज नाही ना, आम्ही मतदानही करणार नाही, आम्ही त्या लोकांना गावातही येऊ देणार नाही.
पाहून
जग म्हणेल तसं आता तुमच्या मागं राहावं लागेल की मग त्याचं आरक्षण द्या की. हां.
असा कुठला विकासाचा मुद्दा आहे की त्या मुद्द्याकडे पाहून तुम्ही मतदान कराल?
आरक्षणाच्या मुद्द्याकडे पाहून.
हा, आणखी कुठले आहेत गावात मुद्दे?
सरासरी मराठ्याच्यामध्ये आरक्षणाच्या मुद्द्याशिवाय दुसरा मुद्दा नाही.
मतदान करणार आहेत का?
हो, मतदान करणार आहे. सरकारनं काहीतरी सुविधा करावं आपल्या लेकराच्या भविष्याचं, गोरगरिबाला काही करावं, घर नाही त्याला घर, ते सरकारचं चांगलं मनगत आहे त्यानं करावं.
समस्या काय काय आहेत तुमच्या?
समस्या लेकराच्या शिक्षणाचं बघावं, काही नोकऱ्या लेकरायचं लागायचंच करावं, एवढे माझं म्हणणं आहे.
अपेक्षा काय काय आहे येणाऱ्या सरकारकडून?
अपेक्षा आता जे शासन जे काय त्याच्या मानप्रमाण करतात ते करू दे मॅडम. आपल्याला काही शिक्षण नाही वगैरे नाही, आपण गाड्या चालवत्या, गाड्या चालवून लेकराच्या शिक्षणाला पैसा भरायला.
असे कोणते मुद्दे जे तुम्हाला वाटते, समस्या काय आहे तुमच्या?
आमच्या समस्या हेच की गरिबाकडं लक्ष द्या, पाहा आमच्याकडं. कष्ट कबाड करायला आलो पण आम्हाला काहीच मदत होत नाही. बस, दुसरं काय नाही.
सुविधा काय काय व्हायला पाहिजे?
सुविधा ज्यांना घरदारं नाहीत त्यांची जरा मदत करावं, घरदारं द्या. शिक्षण शिकून लोक घरी बसलेले त्याच्यासाठी नोकऱ्या काढा.
मतदान करणार आहे?
हा, मतदान आहे की.
कोणते मुद्दे आहेत, काय समस्या आहेत तुमच्या?
आमचे आता आमचे गाडे आहात, लेकरं बाळ आहात, कसं ते शिक्षणासाठी ते.
तुमच्या आजूबाजूला काही?
आजूबाजूला काही नाही माय.
आणि येणाऱ्या सरकारकडून काय अपेक्षा आहे, काय काय व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटते?
काही आता देतील ते देतील.
काय द्यायला पाहिजे
काही गाड्याला आम्हाला मदत, हा काहीतरी कर्ज लोन देवा, घरदार बांधून देवा, का आहे दुसरं.
अजून? मतदान करणार आहात?
हां, करणार आहे.
येणाऱ्या निवडणुकीत कोणते मुद्दे वाटते तुम्हाला?
बेरोजगारी, जॉब, इकॉनॉमिक स्ट्रक्चर, अशाच गोष्टी. जॉब वॅकन्सी सर्वात मोठा गोष्ट आहे.
अजून
अजून नॉर्मली माझ्यासाठी तेवढं काही नाही आहे. हां, जॉबचंच आहे काय. ठीक आहे, अगर देशाची अगर एक गोष्ट केली आपल्या अगर स्टेबल ठेवायचं असेल तर जास्त करून जातीवाद होऊ नये.
मतदान करणार आहात?
हो, 100%.
कोणते मुद्दे वाटते तुम्हाला या निवडणुकीत व्हायला पाहिजे?
या निवडणुकीत मुद्दे तर भरपूर आहेत, कोणते व्हायला पाहिजे म्हणजे काय सांगणार.
सांगा ना.
नाही नाही, हेच काय, बेरोजगारी आहे, रोजगार नाही आहे,
रोजगार मिळाला पाहिजे, बेकारी हे
अजून?
त्याच्यानंतर महागाई खूप वाढलेली आहे, हेच मुद्दे महत्त्वाचे आहेत.
पेट्रोलचे दर कमी झाले पाहिजे.
महागाई आणि बेरोजगारी सगळ्यात मोठा मुद्दा आहे, त्याच्यानंतर करप्शन, हे 2-3 मुद्दे आहेत, त्यातून ते हे झाले पाहिजे त्याचं निवारण.
येणाऱ्या सरकारकडून काय अपेक्षा आहे?
सरकारकडून प्रत्येक असते अपेक्षा, पण सरकार कोणत्याच अपेक्षा पूर्ण करत नाही, सध्या तरी करत नाही बरं का, आतापर्यंत केलं नाही.
आश्वासनं भरपूर देतात पण पूर्ण करत नाही.
तुम्हाला काय वाटते, काय काय व्हायला पाहिजे?
हेच ना, भरपूर व्हायला पाहिजे सरकारमध्ये, काय चांगले कामं झाले पाहिजे, पण ते पॉसिबलच होतच नाही, सध्या तरी होत नाही. सगळेजण आश्वासन देऊन मोकळे होतात, निवडणूक आली की आश्वासन देतात, त्याच्यानंतर 5 वर्ष भेटतच नाहीत. असेच आहेत कारणं त्याचं, काय दुसरं काय.
नांदेडमध्ये विकासाचे कामं भरपूर आहेत, जे पेंडिंग आहेत ते पूर्णत्वाला नेले पाहिजेत. रोजगार मिळाला पाहिजे, बेकारी कमी झाली पाहिजे आणि पेट्रोलचा दर वाढलेला आहे, महागाई ते कमी झाली पाहिजे.
येणाऱ्या सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
तेच येणाऱ्या सरकारने फक्त धर्मावर एका हे न करता माणूस म्हणून याच्यावर काम केलं पाहिजे. की एका विशिष्ट धर्मालाच हे देऊन मंदिरं मिंदिरं बांधण्यापेक्षा शाळा, कॉलेज किंवा हॉस्पिटलमध्ये जास्त सुविधा दिल्या पाहिजे.
मतदान करणार आहात?
हो.
निवडणुकीत कोणते मुद्दे महत्त्वाचे वाटतात?
आम्हाला जे आम्हाला योग्य वाटले त्या योग्य मतावर आम्ही मतदान करणार. जे असे समजा असे रस्ते खड्डे हे झालेले व्यवस्थित केले पाहिजे. जिथं नियंत्रण ठेवायचं आहे तिथं नियंत्रण ठेवलं पाहिजे. अशा प्रत्येक ठिकाणी समजा हे जे योग्य रस्त्यावर आहेत ना खड्डे पडलेले, ह्या गर्द्या दाटलेल्या, हे व्यवस्थित केलं पाहिजे. हे आमदार लोक हे जे असतात ना त्यांचं आपण व्यवस्थित केलं पाहिजे, त्यांना काळजी दिली पाहिजे, त्यांनी घेतली पाहिजे काळजी. हे एवढं मला म्हणायचं आहे. आणि मतदान तर आम्हाला करणं योग्यच आहे.
मतदान करणार आहात?
हो.
रस्त्याचं जरा विस्कळीत व्हायला, दुसरं काय अजून काय नाही, बाकी सगळं आहे.
अजून?
शेताचे पैसे वगैरे आले तर राशन भेटायला, सगळं भेटायला.
अजून काय अपेक्षा आहे येणाऱ्या सरकारकडून?
आता लेकरायला शाळेसाठी ते RTMचे नंबर, RT आहे ना फॉर्म, ते निघायला पाहिजे लेकरायला शिक्षणासाठी.
अजून?
शिक्षण तर लय अवघड झालं आहे, फीस लय भरमसाठ वाढलेले. गव्हर्मेंटच्या शाळा तरी चांगल्या करायला पाहिजे.
मतदान करणार आहात?
हो, मतदान करणार.
निवडणुकीत कोणते मुद्दे महत्त्वाचे वाटतात?
शेतीचा, कर्जमाफी, शेतीमालाचा भाव, बस.
अजून? अजून? नांदेडमध्ये कसा विकास व्हायला पाहिजे?
चांगला व्हायला पाहिजे विकास.
काय काय व्हायला पाहिजे?
रस्ते, पाण्याची सोय, ड्रेनेज लाईन, बस.
अजून? येणाऱ्या सरकारकडून काय अपेक्षा?
शैक्षणिक दर्जा सुधारायला.
त्याच्यामध्ये एखादा शिक्षित उमेदवार जर मोठा आणि तो निवडून येऊन केंद्रामध्ये त्याला विचारता आला पाहिजे, त्याला संसदेत बोलता आलं पाहिजे आणि आमच्या Nanded जिल्ह्याचा विकास त्यांनी करावा असा उमेदवार आम्हाला भेटला पाहिजे.
अगदी बरं. येणारं जे सरकार आहे त्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
येणाऱ्या सरकारकडून एवढीच अपेक्षा आहे की जेवढे सुशिक्षित बेकार आहेत, प्रत्येक शासन फक्त घोषणा करते पण वास्तवमध्ये कुठली जागा भरली जात नाही. फक्त जाहिरात देतात, जागा भरली जात नाही. आमचं सुशिक्षित बेकारांचं म्हणणं हेच आहे की ज्या त्याच्या त्याच्या क्वालिफिकेशननुसार त्यांच्या जागा भरल्या पाहिजे. अनुसूचित जे आहे सुशिक्षित बेकारांचा तो भरला पाहिजे. शेतकऱ्यांना योग्य हमी भाव मिळाला पाहिजे आणि शेतीसाठी सिंचन म्हणून त्यासाठी वेगवेगळे डॅम तयार केले पाहिजे. ही आमची मागणी आहे.
अगदी एकंदर प्रामुख्याने पाहायला गेलं तर ज्या येत्या काळातल्या निवडणुका आहेत, अनेक प्रश्न हे आपल्याला निर्माण झालेले एकंदर पाहायला मिळतात. जर Nanded लोकसभेचा विचार केला तर शिक्षणाचा प्रश्न असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, सर्वसामान्य माणूस म्हणतो की शेतीमालाला भाव नाही आहे, नांदेडमध्ये उद्योग आले पाहिजे, ह्या असंख्य प्रश्न जे आहेत ही आपल्या या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आपल्याला निर्माण एकंदर झालेले पाहायला मिळतात. सर्वसामान्य माणसांचं, विद्यार्थ्यांचं एकच म्हणणं आहे की आमच्या हाताला या ठिकाणी काम आलं पाहिजे आणि नांदेडचा विकास हा मोठ्या प्रमाणामध्ये झाला पाहिजे. कॅमेरा पर्सन जयसह मी नितीन नरवाडे, Namaste Nanded.